राष्ट्रवादीचे भाजपचे होते सगळ्यांचा परिचय झाला कधी कधी नाही माणूस आम्हाला चांगला माणूस आहे म्हणलं हे उद्योगपती आहे यशस्वी आहे पैशाची लालच नाही कॉन्ट्रॅक्टरशिप मध्ये इंटरेस्ट नाही माणूस चांगला दिसला राष्ट्रवादीत तेवढ्या माणसात मी म्हणलं अरे बाबा चांगला माणूस आहे सोन्यासारखा माणूस आहे आता मी आहे मला सोन्याची परख आहे मी पै कोळशाच्या खाणीतून हिरे काढावं लागते आणि मला असं वाटतं माणसाच्या या खाणीतून हिरे शोधावं लागते एक चांगला माणूस भेटला मग निवडणूक लागली माझी पडल्यानंतर माझ्यासाठी रडणाऱ्या माणसांमध्ये ते मा होते निवडणूक ज्या मोठे मोठे नेते त्यांच्या स्वतःच्या गावात सुद्धा मला यश देऊ शकले नाही त्यांच्या स्वतःच गाव आहे ना रे तरी पण राग राग मी राग नाही धरला शपथ वैद्यनाथाच्या दारात खोटं नाही बोलत मला कोणाचाही राग नाही माझं काम सगळ्यांनी केलं पण परिस्थितीत त्यांचं सामर्थ्य कमी ठरलं ते एवढ्या सामर्थ्यवान नाही आहेत की मग तो अशा परिस्थितीत ट्रान्सफर करू शकतील ते सामर्थ्य आमच्यामध्ये आहे हे मुंडे साहेबांच्या कुणी आहे मला त्यांचा रागच नाही आला कधीच नाही आला मी कुणावर रागवले नाही मला पराभवाचा राग आला नाही मला वाईट वाटलं नाही वाईट वाटलं जेव्हा आत्महत्या केल्या त्या लेकरांनी की पंकजा ताई हरल्या तेव्हा जीवाला एवढं लागलं की म्हणलं आता हरायचंच नाही ह्याच्या पुढे आता मरायचं पण हरायचं नाही असं मी ठरवलं नाही कारण मी हरले तर लोक मरतात एवढं प्रेम मरू नका पण त्याच्याबद्दलही थँक्यूच खूप थँक्यू किती बळ आलो हरलेल्या मनाला मी काही घरात बसले नाही लाचार झाले नाही काही नाही मी म्हणलं पक्षाने मला सांगितलं पंकजा विधानसभा मे तुम्ही घुमना दिल्ली दिल्लीच्या नेत्यांनी सांगितलं मला संघाच्या लोकांनी सांगितलं पंकजा सगळीकडे फिरावं लागेल मी पडले जरी माझा मतदारसंघ हरला माझ्या सख्या बहिणीचं जरी तिकीट काढून मला दिलं ते सगळं बाजूला ठेवलं आणि गोपीनाथ मुंडेंचा पक्ष आहे हा सत्य बाहेर जाता कामा नाही हा हो भाऊने मी गाव गावी फिरले कष्ट केला पूर्ण राज्यात प्रचार केला मला जेवढ्या जागा दिल्या होत्या अंदाजा की इकडं तुम्हाला लक्ष द्यायच्या फक्त बीड बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला विजय मिळाला आणि मला त्याचं काही वाटलं नाही की लोकसभेचा पराभव त्याच्यात गेला मला काय माहित होतं मला मिळेल आमदार की मिळाली बक्षीस दिलं पक्षांनी माझी खूप परीक्षा पाहिली पण या परीक्षेमध्ये मला पक्षीस नाही मला पारितोषिक दिलं मला स्मरितचा विद्यार्थी म्हणून स्टॅम्प केला नुसेकमेव विधान परिषदचे आमदार जे मंत्रिमंडळात आज आहे ते माझ्यासाठी खूप मोठं मोलाचं काम मी कुणाला हे म्हणलं तर खोटंही वाटेल लोकांना की मला ह्या गोष्टींचा लोभ नाही आहे मंत्रीपद हे तुमच्या कामासाठी मला पाहिजे माझ्यासाठी नाही माझ्या घराचा मजलासुद्धा मी वाढवत नाही माझं जे काय उद्योग आहे धंदा आहे ते इज्जतीने करते म्हणजे कुणाच्या टक्क्यात नाही भानगडीत नाही लपड्यात नाही मला ते जमलत नाही आणि त्यामुळे मी करते मग इलेक्शन झाल्यावर विधानसभा लागली विधानसभेमध्ये पक्षाने काही निर्णय घेतले आणि आमचे तेव्हा आमदार आमचं चांगलं दहा वर्ष चांगला संसार होता लक्ष्मणंदांचा काही आमचं भांडण नव्हतं आणि त्यांनी त्या आरक्षणाच्या परिस्थितीमध्ये वेगळ्या भूमिका घेतल्यामुळे बादला बदल झाली मग ह्या सगळ्यांनी विधानसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या निवडणुका लढल्या तात्या मला भेटले तात्या मी काय म्हणले मी युतीचा धर्म पाळणार तात्या तुम्हाला आशीर्वाद तुम्हाला प्रेम तुम्हाला शुभेच्छा मी युतीचा धर्म पाहणार ते आमचे पण उभे होते त्यांनाही म्हणलं मी, मी कुणालाही उभं केलं नाही दोंडे साहेब म्हणले बोलले मी म्हणलं नाही मी युती धर्म पाळणार ही परिस्थिती आहे कारण मी डायरेक्ट काही पक्षाच्या विरोधात करणार नाही कारण मला आत्ता पक्षाचं सत्ता आणायची एक एक आमदार आणायचं आणि त्या बिचाऱ्यांनी पण काही माझ्याकडून चुकीचं अपेक्षा केल्या नाही मग पक्षाचं ठरलं तीन पक्षांचं की बाबा ज्यांनी अपक्ष उमेदवार घेतल्यात त्यांना पक्षात स्थान द्यायचं नाही पण आता सुरू झालं राज्यात अपक्ष ज्यांनी ज्यांनी उमेदवार घेतल्या त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पक्षात घेतलं गेलं मग आता आपण पण नियम नाही तोडायचा पण दुसऱ्यांनी नियम बदलला की आपण मग कसं सोडायचं आपण पण आपण काही काही गोटे खायला बसलोत काही गंमत करायला बसलो आपण हे राजकारणच करायच मला चला आपण हे मी कुणाला बोलायला नव्हतं मीडियावाल्यां मी आपल्या लोकांशी बोलाव होत तुकडं वेळ सणसोनी पंकजा मुंडे कुणाला बोलल्या पंकजा मुंडे कुणाला बोलत नाहीत ज्याला बोलायचं त्याला नाव घेऊनच बोलतात काही घाबरत नाही तर काय झालं मग हे सगळे भेटले मला बायराजे बायराजे मी योग्य वेळेची वाट पाहू मग बायराजे भेटले बायराजे लक्ष्मण पवारांचं पहिलं तिकीट या महाराष्ट्रात जाहीर केलं होतं मी तेव्हा कोर कमिटीत होतो आणि मी त्यांनाही म्हणलं मला कोणाविषयी राग नाही लोभ नाही चांगल्या माणसाच्या पाठीमागे मी उभं राहणार आहे प्रवेशाचं म्हणलं प्रवेशाचा काय संबंध आहे तुम्ही भाजपचेच आहेत ना तुम्ही कुठं पक्ष सोडून गेलेत तुमचा कशाला प्रवेश घ्यायचा आहे तुम्ही भाजपमध्येच आहेत त्यामुळे त्यांना म्हणलं तुम्हाला पक्ष सोडून गेलो नसल्यामुळे आम्हाला गरज नाही आहे तुमचा प्रवेश घ्यायची आणि बदामांना आमच्यावर जिल्हा परिषदमध्ये होते आणि त्यांनी आमच्याबरोबर राहिले नंतर काय राहिले नाही त्यांनी मला भेटले कारण मुंडे साहेबांच्या मुंडे परिवाराशी त्यांचं प्रेम आहे आता अद्भुत आणि अजीब कॉम्बिनेशन करण्यात मी पटायतच आहे मागे जिल्हा परिषद मध्ये मी ज्या पद्धतीने केलं होतं आता मी म्हटलं दोघांचंही माझ्यावर प्रेम आहे माझंही दोघांवर हो आहे बाहेर आय तर ऑलरेडी आमचेच आहेत तर आता बदमराव म्हणले आम्हाला इच्छा आहे तुमच्यावर काम करायची म्हणलं ठीक आहे आणि मी दोघांना बोलले बरं का ह्यांना बोलले त्यांना बोलले म्हणलं तुम्ही काही असलं तरी पक्षाच्या हिताचा निर्णय घ्या जसा मी घेते पुढचं पुढे बघू काय ते कुणाला माहित नसते काय असते आता तुम्ही दोघं काम करा आणि मग त्या दोघांनाही घेण्याचा निर्णय मी शेकामोर केलाय त्यांचं स्वागत आणि आता मागचा विषय सोडून पुढच्या विषयाला आपल्याला कामाला लागायचंय कारण पक्षी शेवटी मला वाढवायचं माझे माझे वीस जिल्हा परिषद सदस्य बदामरावांचे चार माझ्या बरोबर जे आले आष्टीचे पाच प्रवेश केला म्हणजे आमच्या बरोबर चाले ते पाच त्याच्याबरोबर आमचे शिव आमचे शिवसंग्रामचे चार हे आले ना आमचे बहादर चार तर हे सगळे माझ्या बरोबर आले आता त्यातले तीन गेले म्हणजे पाच आणि चार नऊ आपल्या बरोबर आले त्यातले काही तीन आता काय गेले काय आले बघू पुढं ते काय काय होते ते आणि त्यामुळे हे सगळं गणित आता बसलं का ही निवडणूक तुमची आहे माझी असल्यावर पण तुमच्या निवडणुकीत मला रिस्क नाही घ्यायची मला तुम्हाला विजय द्यायचा आहे माझ्यासाठी जे काही प्रयत्न करायचे आणि चांगले माणसं आहेत माणसातले माणसं आहेत कामातले माणसं आहेत आपल्यावर राहिलेले माणस आहेत त्यामुळे ही एक चांगले त्या ठिकाणी आम्ही करू की आमचे एवढे जिल्हा परिषद सदस्य आहे आमचे कुठे पंचायत समिती सभापती आमचा केस आहे आणि आता आम्ही लढणार आता युती होईल का नाही होईल हे ठरेल काय ठरवेल पक्ष ठरवेल महायुतीचे नेते ठरवतील आणि ठरवतील तर जरी युती झाली तरी आम्हाला जे आमची ठरलेली जागा आहे जिथे जिथे आमचा आमचा ऑलरेडी आहे सभापती जिल्हा सदस्य आहे ते आणि बदल्यात जिथे आमचं प्राबल्य आहे ते हे तर आम्ही लढवणार आहे आम्ही पक्ष थोडूच काय आमचं संपवणार आहे ते तर आम्ही लढवणार आहे आमच्या विधानसभेला तुमच्या आमच्या युतीमध्ये किती लाभ मिळाला त्याच्याप्रमाणे काही गणित बदल आणि त्याच्यामुळे हे सगळं होणार आहे म्हणून सांगितलं जरी दिवाळीचं स्नेह समले नसेल तरी ते अराजकीय नाही हे राजकीयच आहे आणि हे सोन्यासारखे माणसं मी निवडले आहेत त्यामुळं बाळराजन तुमचं तर आधीच आहे तुम्हीच सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे तुम्ही पक्षात आहे आबा तुमचं स्वागत आहे आणि तात्या ता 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 तुमचं स्वागत आहे दादा तुम्ही आमचेच आहेत त्याच्यात काही विषय नाही आणि त्यामुळे आणि हे काही मी लगेच जिथलं तिथं करू शकत होते पण मला तसं करायचं नाही आहे मला काहीही निर्णय घेताना शंभर लोकांचं भलं होत असेल आणि माझ नुकसान होत असेल तर मी तुम्हाला ईश्वर साक्ष सांगते की मी शंभर लोकांचं भलं होईल हाच निर्णय घेईन याचा तुमच्यावर विश्वास आणि मग या घटना घडल्या मी नेहमीच सगळ्या जातीपातीच्या लोकांना प्रेमानेच बघितलेलं आहे आणि हे सगळ्याच जातीचे लोकं म्हणतील तर परिस्थिती वेगळी होती ते आपल्या म मा, मस्तिष्कातून पुसून टाका आणि नवीन उमेदने काम करा आता माझा मी कधी इवन माझ्या लोकसभेच्या भाषणात आज मी सांगू इच्छिते मी कधीही कोणावर टीका केली नाही मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलले मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते अरे मी पडले तुम्हाला पाच वर्ष मागे जावं लागलं मी होते तर मी पालकमंत्री होते तर मी काम करत होते मी नव्हते तर बघा तुमचे हाल झाले मग मी काही काम मी जर पदावर नसेल मी निवडून नाही आले तर मी किती आंदोलन आणि उपोषण केले तर तुमचं काही मी भलं करू शकणार आहे का असं बोलले मी आता ज्याला आगाऊपणा करायचं त्यांनी काय भाषण केलं त्यांनी तिकडे जाऊन माईक लावला कोणालाही विचारते ते लोक उलट सांगतात की उपोषण आणि काय होतं पंकजा मुंडे म्हणाल्या हे त्यांच्या बद्दल मी बोललेच नाही कारण जो माणूस राजकारणातच नाही कोणत्या पदाचा लाभ घेत नाही तो जर समाजासाठी लढतोय तर त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये कधीही काही वाईट यायचं कारण नाही जरी ते मला वाईट बोलले चार शब्द तरी मी अंगाला लावून घेत नाही कारण मी ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे गेलेली आहे पण माझ्या आता धनगर